जय गजानन. आज आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये धनुराशीच्या जातकांसाठी हा ओव्हरऑल महिना कसा असणार आहे हे बघणार आहोत. म्हणजे रिलेशनशिप असेल, बिझनेस असेल, करिअर असेल, जॉब्स असेल किंवा आर्थिक कंडिशन असेल, हेल्थ असेल, ह्या बाबतीमध्ये हा महिना तुम्हाला कसा जाणार आहे हे बघणार आहोत. ओव्हरऑल जर बघायचं म्हटलं ना तर धनुराशीच्या जातकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना खूप इन्करेजिंग असणार आहे. म्हणजे तुम्हाला हा महिना खूप इन्क्रीज करेल की की तुमच्यातला उत्साह, कॉन्फिडन्स असेल किंवा नवीन सुरुवातीचा महिना आहे हा. तुम्हाला जर काही नवीन सुरुवात करायचं असेल तर ह्या महिन्यापासून तुम्ही बिनधास्त करू शकतात. म्हणजे ह्या महिन्यामध्ये तुम्हाला नवीन कुठलीही गोष्ट करायची असेल तर युनिवर्स असेल किंवा प्लॅनेट्स तुम्हाला सपोर्ट करतील. आता कुठल्या प्लॅनेट्सचं सपोर्ट तुम्हाला ह्या महिन्यामध्ये मिळणार आहे? मंगळ आणि गुरुग्रह हे तुम्हाला खूप उत्तम पद्धतीने सपोर्ट करतील. मंगळ ग्रह हा पराक्रमाचा कारक आहे, गुरुग्रह हा काहीतरी गेन करण्याचा, म्हणजे तुम्हाला जर काही नवीन शिकायचं असेल, इम्प्रूव्ह करायचं असेल, म्हणजे गुरुग्रह आहे तर तुम्हाला व्यवस्थित गायडन्स मिळेल ह्या महिन्यामध्ये, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. मार्स आणि ज्युपिटरची फेवरेबल पोझिशन तुम्हाला ह्या महिन्यामध्ये बोल्ड डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला ताकद देईल, सपोर्ट करेल, इन्क्रीज करेल की तुम्ही कुठला तरी चांगला नवीन आणि स्ट्रॉंग डिसिजन घ्या किंवा तुम्ही जर घेतला असेल तर त्याला हे दोघं ग्रह तुम्हाला सपोर्ट करतील. करिअरच्या बाबतीमध्ये हा महिना ग्रोथ ओरिएंटल असणार आहे. ज्यांना जॉब चेंज करायचा असेल तर त्यांच्यासाठी हा परफेक्ट टाईम आहे. जॉबच्या ठिकाणी तुमचं कम्युनिकेशन स्किल व लीडरशिप क्वालिटी तुमची ह्या महिन्यामध्ये चमकून येईल. म्हणजे ह्या महिन्यामध्ये ते जास्तच हायलाईट होणार आहेत, तुम्हाला सपोर्ट करतील की तुमचा जॉब हा खूप उत्तम पद्धतीने, सुरळीत पद्धतीने पुढे चालू राहील किंवा तुमचं ह्या कामामध्ये वर्चस्व मिळेल, असं यासाठी हा महिना तुमचा आहे. सेल्फ एम्प्लॉयड किंवा बिझनेसवाल्यांसाठी हा महिना न्यू अपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे. म्हणजे नवीन नवीन संध्या तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. फक्त त्या संध्या ओळखून तुम्हाला त्यांच्यावर काम करायचं आहे, त्यांना डेव्हलप करायचे आहेत. बाकी ग्रहस्थिती तुमच्यासाठी बेस्ट आहे. फक्त आता कंडिशन एवढीच आहे की तुम्ही कितपत करताय व कितपत डेडिकेशनने वर्क तुम्ही करणार आहात. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की पेपर वर्क तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. पेपर वर्क चेक करूनच कुठलाही डील करायची आहे किंवा कुठलीही डील केली असेल तर पेपर वर्क हे सांभाळून ठेवायचे आहेत. म्हणजे कुठलीच प्रकारची रिस्क तुम्हाला घ्यायची नाही आहे. कुठलेही काम हे दोनदा पडताळून बघा, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. फायनान्शियल जर हा महिना बघायचा म्हटला तर थोडा मिक्सड आहे. जसं तुम्ही पैसे कमवणार तसं तुमचा खर्चही वाढणार आहे. स्पेशली घरगुती कामांसाठी असेल किंवा ट्रॅव्हलिंगवर तुमचा खर्च खूप होणार आहे या महिन्यामध्ये. इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या महिन्यातला दुसरा आठवडा तुमच्यासाठी बेस्ट आहे, म्हणजे हा आठवडा तुमच्या फेवरमध्ये असणार आहे. Avoid taking a big financial risk. Stable राहा, म्हणजे कुठल्याही गोष्टीचं कुठेही कितीही इन्व्हेस्ट करू नका, रिस्क होऊ शकते. कुठलीही बिग रिस्क घेऊ नका. कुठलाही फायनान्स करत असताना खूप मोठा पाऊल उचलू नका, थोड्यापासूनच सुरुवात करा. धनुराशीचे जे सिंगल्स असतील त्यांच्यासाठी हा महिना रोमॅन्टिक डेव्हलपमेंटसाठी बेस्ट आहे. धनुराशीच्या सिंगल्स असणाऱ्यांसाठी अनएक्सपेक्टेड जागी कुठला तरी स्पेशल वन तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे अचानक कुणीतरी मिळेल आणि ते रिलेशन तुमचं खूपच स्टेबल आणि लाँग टाईमसाठी राहणार आहे. कपलसाठी ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये काहीतरी छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होण्याची शक्यता आहे, मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी कम्युनिकेशन क्लिअर ठेवा आणि व्यवस्थित ठेवा, म्हणजे कम्युनिकेशनने सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होत असतात. हेल्थचा विचार केला तर ओव्हरऑल हा महिना चांगलाच आहे. फक्त स्लीप टायमिंग व्यवस्थित ठेवा, झोपण्याच्या वेळा व्यवस्थित ठेवा, क्लिअर ठेवा, झोप पूर्ण घ्या आणि सहसा करून स्ट्रेस अँझायटी होणार नाही याची काळजी घ्या. बाकी हा महिना उत्तम आहे हेल्थच्या बाबतीमध्ये. या महिन्यामध्ये स्पेशल ॲडवाईस जर म्हटली ना तर ह्या महिन्यामध्ये जे तुमच्या मनामध्ये पास्ट लाईफची गिल्ट असेल ना ती दूर करा. ते गिल्ट तुम्ही विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच ते गिल्ट मनात न ठेवता पुढे जायचं आहे तुम्हाला. तुमच्या स्वतःच्या आयडियांवर विश्वास ठेवा, तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, म्हणजेच पुढे कुठलीच गोष्ट निगेटिव्ह होणार नाही. कधी कधी आपले थॉट्स प्रोसेसही आपल्यासाठी खूप घातक ठरते. ट्रॅव्हलिंगचा प्लॅन असेल तर ट्रॅव्हलिंग प्लॅन शुभ आहे तुमच्यासाठी. न्यू एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नवीन ठिकाण एक्सप्लोअर करा, नवनवीन ठिकाणी फिरायला जा, ते तुमच्यासाठी उत्तम असेल, तुमच्या शरीरासाठी, तुमच्या मनासाठी. कधी कधी फिरलेलं खूप चांगलं असतं. स्पेशली ओव्हर थिंकिंग तुम्हाला टाळायचे आहे. कुठल्याच बाबतीमध्ये ओव्हर थिंकिंग करायचं नाही. ओव्हर थिंकिंग कराल तर मन थकेल, मन थकल्यानंतर शरीर थकेल आणि शरीर थकलं म्हणजे सगळंच काही डिस्टर्ब होत असतं. Lucky colour yellow and saffron. Lucky number three असणार आहे, म्हणजे ज्याही अंकाची टोटल, ज्याही नंबरची टोटल थ्री होत असेल तो डे तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे या महिन्यामध्ये. आणि दिवस जर म्हटला म्हणजे डे जर म्हटला तर तुमच्यासाठी थर्सडे हा उत्तम असणार आहे. थर्सडेला आणि जर तीन अंकाची टोटल असेल त्या दिवसाची तर तो दिवस शुभ कार्यासाठी, शुभ गोष्टींसाठी उत्तम असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय गजानन.